काय सांगाल, कोळगाव गावची एकंदरीत परिस्थिती आज आरक्षणाच्या बाबतीत आणि लोकसभा निवडणुकीवरती काय परिणाम होऊ शकतात त्या सगळ्या गोष्टी?
कोळगाव हे क्रांतिकारी लोकशाही मार्गाने आंदोलन वेळोवेळी करणारे हे गाव आहे. आज जवळपास मागील 7 महिन्यापासून manoj Jarange पाटील आंदोलन सुरू केलं होतं, ऑगस्ट महिन्यापासून तर आतापर्यंत ही धगधग जसे जरांगे पाटलांनी ठेवली तसेच गावामध्ये आणि गावातील पंचक्रोशीच्या 30 ते 40 गावामध्ये ही अशीच मराठ्याची आरक्षणाची धग कायम तेवत ठेवण्याचं काम कोळगावातील युवकांनी आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आत्ता सध्या लोकसभेचं इलेक्शन आलं आहे. लोकसभा म्हणलं तर खासदार आलं, खासदार म्हणलं की केंद्रामध्ये आलं, पण या परिसरामध्ये खासदारचं काहीच नाही आणि केंद्राचंही काम नसल्यामुळे ज्वलंत प्रश्न इथं युवकांचा आहे. युवकांना हाताला काम नाही आहे, MIDC नाही आणि शेतकऱ्याच्या शेतीला पाण्याची योजना कोणत्याही नेत्याने आजपर्यंत आणली नाही 70 वर्षाच्या काळामध्ये. यासाठी हा कोळगाव आणि कोळगाव परिसरातील मादळमय असून तो पार तिथपर्यंत शिरूरचा असा इकडचा गेवराचा पश्चिमेकडचा भाग पूर्णपणे दुष्काळी छायामध्ये आहेत. यासाठी लोकसभेचे मुद्दे आणि मराठा आरक्षण हे आत्ता पेटलेला मुद्दा आहे आणि जे jarange patil सांगतील तेच येथील पंचक्रोशीतील लोक आणि आम्ही सर्व कार्यकर्ते इथं जमलेले जे सांगतील तेच धोरण आणि तेच तोरण बांधणार आम्ही.
jarange patil सांगतील तसेच इलेक्शन होणार आहे.
हो.
म्हणजे पाटील जो उमेदवार दाखवतील त्यालाच मतदान होईल.
हो हो. जर 100% राहणार, म्हणजे 100%च.
काय वाटतं, ही एकी राहील तोपर्यंत? पण पक्षाच्या नेत्यांनी काही कामं दिलेले असते, काही आश्वासनं दिलेले असते, त्यांचा दबाव कार्यकर्त्यांवर असणार आहे.
हां, सध्या आत्ताचे ह्या 2 महिन्यामध्ये इतका प्रश्न सरकारने चिघळला आहे. manoj Jarange पाटलांची मागणी काय आहे? सरसकट कुणबी मराठा आरक्षण. आणि ऑलरेडी कायद्यानुसार कुणबी हा कुणबी म्हणजे मराठा, मराठा म्हणजे कुणबी, हे ऑलरेडी कायद्यानुसार बाबासाहेबांच्या घटनेमध्ये दिलेला एक अधिकार आहे, त्यानुसारच ते आमची अंमलबजावणी करा. आणि त्यानंतर जे काय ज्या ज्या जुन्या नोंदी निघल्यात, आता काय माहिती आहे का, तहसील असो किंवा कलेक्टर ऑफिस असो, भूमी अभिलेख असो, इथे कागद संपूर्ण घाळ झालेत. जवळपास 100 100 125 125 वर्षाचे कागद कुठं जपून ठेवणार? काही काही जागेत तर तहसील बदलले, तहसीलदार बदलले, म्हणजे विभाग बदलले. पहिल्यांदा आम्हाला गेवराच्या अगोदर बीड होता, बीडच्या काही काहीच्या भागामध्ये अशा बदलले, त्यासाठी घाळ झालेत कागद. मग कागद घाळ झाल्यामुळं जे मग सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी, आत्ता सध्या जे आंदोलन चालू आहे समज सगळे सोयऱ्याची, या सगळे सोयऱ्याला एकनाथ शिंदेने आम्हाला वाशीत नेऊन आमची काशी दाखवली ना, आता त्याचे सगळं आम्ही आहे ना वाशीत नाही तर त्याच्या आहे ना गंगा नाही का आपली उत्तर भारतातली, तिथं काशी करायला लावतो त्यांना. त्यासाठी त्यांनी सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करून वंचित राहिलेले आणि जे काय राहिले ते गोरगरिबाचे शेतकरीचे आणि कुणबेचे पोर राहिलेत, त्यांना सगळं आरक्षण मिळण्यासाठी प्रयत्न करणार आम्ही आणि हे आंदोलन असंच तेवट होणार.
मुख्यमंत्री सांगतात की आम्ही आरक्षण दिलंय तरी देखील जाणीवपूर्वक आमची कुठेतरी अडवणूक होते.
जाणीवपूर्वक नाही ना, मी काय आणतो माहिती आहे का, आम्हाला बीडला जायचंय आणि ते नेते सोलापूरला, जमन का तसं नाही ना. मग त्यांना तुमचं मतदान आलं तर आम्ही त्यांनी सांगितलं आम्हाला ह्याला करा, समज कशाला एखाद्या XYZला करा, आम्ही करतो ABCD, जमन का त्यांना? एकनाथ शिंदे उभा राहिले समज, मग ते म्हणते आता त्यांच्या जागी आम्ही दुसरं मतदान केलं, आम्ही म्हणायचो का त्यांना तुम्हालाच मतदान केलंय? नाही ना तसं. ती आमची फसवणूक आहे. आमची मागणी कोणची आहे? आमचा नेता काय सांगतोय manoj Jarange पाटील, हे आम्हाला सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा आणि सरसकट कुणबी मराठा आरक्षण, रास्त मागणी त्यांनी मागितली, मग त्यांनी दिशाभूल करू नये. इथं एक समाज नाही ना, इथं 7 कोटी मराठ्यांची फसवणूक आहे. एकनाथ शिंदे जाहीरपणे हे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खातात, आम्ही तुम्हाला आरक्षण देतो देवतं, मग त्यांनी तर चित्रपटासारखंच केलं. हा,
आज कोळगावमध्ये 4000 मतदान आहे.
हा,
तुमच्या बाजूने manoj Jarange patil सांगतील तसं मतदान किती होईल यामधून?
आता जरांगे पाटलाच्या अनुषंगाने किंवा आंदोलनातून एक आवय उठली की गावागावात एक एक दोन दोन उमेदवारी द्यावे. ही उमेदवारी कशासाठी द्यायची आहे? निवडणूक विभाग हे थोडा बेजार झाला पाहिजे, थोडा नाही तर बहुत त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये बेजार करायचे, कारण जास्त उमेदवार झाले त्यांना चिन्ह देता येणार नाही, बॅलेट पेपर आहे, परत आणखीन त्यांचे मशिनरी कर्मचारी समजा ताळमेळ हुकणार आहे. जर एकदा इलेक्शन हुकलं समज बीडचं पुढच्या टप्प्यामध्ये टाकलं, ह्यामध्ये नाशमोजकी कोणाची? इथले विद्यमान सरकारचे पर्यायाने त्यामध्ये फडणवीस आले, एकनाथ शिंदे आले, अजित पवार आले, ह्यांची नामुष्की ती पर्यायाने नाचकिनी झाली की दिल्लीमध्ये जाणार आणि महाराष्ट्रामध्ये इलेक्शन नाही झालं, मराठवाड्यात इलेक्शन नाही झालं, असे झाले तर मग त्यातून पर्याय होतो. आणि हीच आज jarange patil जसं आहे ना गिनीज बुकामध्ये नोंद गेलेली आंदोलनाची, तशी ह्या आंदोलनातून इलेक्शन होऊन देणार नाही, अशी धक कायम राहणार.
अच्छा, यातून तोडगा सुटेल असं वाटतंय?
नक्कीच. लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये सर्वांना अधिकार दिलेत. लोकशाही मार्गाने सध्या jarange patil आंदोलन करत आहेत आणि त्यांना लोकशाही पूर्णपूर्ण विश्वास आहे, म्हणून आज आंदोलन हे चालू ठेवत आहेत.